रवींद्र वस्तू निकेतन सलगरे खास लग्न बसता साठी होलसेल पेक्षा संपूर्ण कुटुंबाची खरेदी कांजीवरम बनारसी जुल्हा बेंगलोर सिल्क मदुराई सिल्क कलकत्ता कॉटन फुल व्हरायटी उपलब्ध सूट व इंडो शिरवानी हळदीसाठी कुर्ता सफारी ब्रँडेड शर्ट पॅन्ट खास कलेक्शन असंख्य व्हरायटी सह एकावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत फरा करा आजच भेट द्या नमस्कार आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानण्यासाठी हा व्हिडिओ मी बनवित आहे काल मतदाना दिवशी आपण प्रत्येकजण आपापल्या बुथवर आपापल्या क्षेत्रात प्रामाणिकपणे राबला मनाने राबला मला प्रत्येक ठिकाणी येता आलं नाही मग प्रयत्न केला पण जिल्हाभर दौरा करायचा पण काही ठिकाणीच पोहोचू शकलो पण प्रत्येक ठिकाणी जणू का आपण स्वतःच उमेदवार आहात या हिरिरीनं आपण काम करताना दिसला मतदारापर्यंत पोहोचला मतदारांना बुथपर्यंत आणलं त्यांचं मतदान घडवून आणलं एवढा तानात सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येनं मतदान झालं आपण प्रत्येक जण वेगवेगळ्या पक्षाचे वेगवेगळ्या विचाराचे वेग वेग होता मात्र माझ्यासाठी माझ्या ह्या लढ्यासाठी जो तुमचाच लढा होता ह्या लढासाठी तुम्ही प्रामाणिकपणे पुढे आला आपल्यावर बंधनं होती आपल्यावर दबाव होता आपल्यावर दंडूकशाहीचा प्रयत्न केला धमक्या दिल्या गेल्या तरी तुम्ही ठाम राहिला कुठल्याही आमिषाला बळी पडला नाही मी तुम्हाला आश्वस्त करतो की प्रत्येक तुमच्या अडचणीत काही झालं तरी मी तुमच्या मागे ठामपणे उभा आहे आणि उभा राहीन तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळेच हा विजय माझा सुकर होणार आहे वेगवेगळ्या राजकीय नेत्यांची मनाची इच्छा माझ्या बाजूने होती ते येऊ शकले नाहीत पण त्यांनीही आपल्या आपल्या पद्धतीनं मला खूप प्रेम दिलं मला आशीर्वाद दिला आणि म्हणून हा निवडणुकीचा काळ आपल्याला सोपा गेला येणाऱ्या काळात त्या सर्वांचे निश्चितच आपण आभार वैयक्तिक जमनी मानणार आहे एक सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे मीडिया पत्रकार मीडियाने सुद्धा माझी बाजू अत्यंत चांगले प्रेम उचलून धरली त्यामुळे